या कार्यक्रमाच्या दीप प्रज्वलनानंतर माणसातील माणूस, आंबेडकरी चळवळीतील युवकांचा डोंगरा एवढा आधार, माणसातील माणूस, आंबेडकरी चळवळीतील युवकांचा डोंगरा एवढा आधार, पायात वेग आणि हृदयात विवेक असणार व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जातं, खऱ्या अर्थानं ज्याच्याजवळ सोन्याच्या वस्तू नाही पण सोन्यासारखी माणसं आहेत, त्या आदरणीय दादासाहेब यादव यांना मी विनंती करतो आहे की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. एकदा दादासाहेब यादवांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ दे. सन्माननीय दादासाहेब यादव.
माता रमाबाई आंबेडकर नगरच्या वतीने आज गंधकुटी विहारामध्ये संविधान परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या संविधान परिषदेचे सन्माननीय अध्यक्ष सन्माननीय माजी न्यायमूर्ती डॉक्टर DK Sonawane साहेब, त्याचप्रमाणे जो विषय आहे आजचा भारतीय संविधानातील मूल्य आणि आजची आव्हाने या विषयावरती विचारमंथन करणारे प्रमुख वक्ते संविधान तज्ज्ञ सन्माननीय सुरेश सावंतजी, उच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट DK Barve, मानव अधिकार चळवळीच्या ॲडव्होकेट आश्लेषा जाधव, त्याचप्रमाणे ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम ही परिषद उभी राहिली ह्या परिषदेचे निमंत्रक सन्माननीय DM मामा चव्हाण आमचे नेते, त्याचप्रमाणे ह्या परिषदेचे स्वागताध्यक्ष माननीय अरुणजी केदारे आणि आभार प्रदर्शनाची जबाबदारी ज्यांच्यावर असणार आहेत आमचे असे सहकारी अरविंदजी मोरे, अरुण वाघ आणि ज्यांचं मगासपासून आपण सूत्रसंचालन अत्यंत उत्कृष्ट असं सूत्रसंचालन आपण ऐकतोय असे आमचे सहकारी, काही काळ रमाबाई आंबेडकर नगरमध्ये ज्यांचं वास्तव्य होतं असं आमचे सन्माननीय संदीप धम्मरक्षितजी आणि उपस्थित सर्व संविधान प्रेमी, संविधान अभ्यासक, संविधान प्रचारक, प्रसारक अशा आपणा सर्वांना जय भीम. उपस्थितांमध्ये आंबेडकरी चळवळीतील विविध क्षेत्रातील धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय अशा सगळ्या क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. ज्या वकिलांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे अशी वकील मंडळी आमचे सहकारी आहेत या ठिकाणी गजानन आयरे साहेब, रमेश आयरे, दीपक भोसले, विनोद शिंदे, निखिल आयरे, अशोक हिरे दादा, सर्वांचा नामोल्लेख घेणं शक्य नाहीये. शिंदेकर जे मागे बसलेले आहेत, बरीच मंडळी, राम तुपेरे, अमित चंद्रमोरे, सर्वांना जय भारत. संविधानाचा मुद्दा येतो त्यावेळेस आमचा संबंध हा राष्ट्राशी येतो, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात मी प्रथमतः भारतीय आणि अंतिमतः भारतीय. आता एक प्रश्न आहे, मला काही लोकांनी विचारला की हे गंधकोटी विहाराच्या संदर्भामध्ये हे धार्मिक स्थळ आहे, त्या मानाने धम्माशी संबंधित आहे आणि हे नव्याने वास्तू उभी राहिलेली आहे. आमच्या मामांना वाटलं, निमंत्रकांना, की या नवीन वास्तूमध्ये संविधान परिषदेचा कार्यक्रम आपण घेऊया. आणि मला डॉक्टर बाबासाहेबांचं एक वाक्य आठवलं संविधानाच्या संदर्भामध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व ही जी तत्वे आहेत ही मी फ्रेंच राज्यक्रांतीतून घेतलेली नाही. बाबासाहेबांचं वाक्य आहे, ती मी भगवान बुद्धांच्या तत्वज्ञानातून घेतलेली आहे. त्याच्यामुळं आजचं ठिकाण जे आहे ते तेवढं म्हणजे एवढा महत्वाचा मुद्दा नाहीये की त्याच्यामध्ये लोकांनी काहीतरी शोधावं असं. संविधान सेक्युलर आहे, धर्मनिरपेक्ष आहे आणि बुद्धाचा विचार देखील हा धर्मनिरपेक्ष आहे. असा कोणता विशेष अट्टाहास नाही धरलेला बुद्धाने. या अनुषंगाने ही संविधान परिषद जी आहे ही मार्गस्थ होणार आहे आणि ही संविधान परिषद जी आहे ती आजच्या एका की बाबासाहेब असताना संविधानाच्या दुरुस्त्या झालेल्या आहे आणि तेवढं स्वातंत्र्य देखील दिलेलं आहे बाबासाहेबांनी की जर बहुमत असेल आणि जर कुणाला वाटलं की संविधानामध्ये जर समजा घटना दुरुस्ती करायची, बदल करायचे, तर ते बहुमताच्या जोरावरती संविधानामध्ये बदल करता येऊ शकतं, एवढं ते फ्लेक्सिबल आहे. आणि महत्वाचा जो मुद्दा आहे की मान्यवर मंडळी या विषयावरती बोलणारच आहे, भारतीय संविधानातील मूल्ये आणि आजची आव्हाने, याच्यावरती मी जास्त काय बोलणार नाहीये, परंतु आयोजक म्हणून आमची जी जबाबदारी आहे तिच्याबद्दल मी सांगतो की ही संविधान परिषद जी आहे ती आजच्या निव्वळ 22 फेब्रुवारी पुरती मर्यादित नसणार आहे. आजच्या या परिषदेमध्ये जे ठराव मान्यवर मंडळीकडून येतील, इव्हन श्रोत्यांमधून विचारवंतांकडून जे ठराव येतील ते ठराव आम्ही पुस्तिकेच्या रूपाने जनमानसांमध्ये प्रचार प्रसारणाची आम्ही आयोजक म्हणून जबाबदारी घेतोय, त्यामुळे या परिषदेनंतर आमची जबाबदारी वाढणार आहे. दुसरी गोष्ट, जे ठराव या ठिकाणी मंजूर होणार आहे विचारमंथनातून, हे ठराव आम्ही राष्ट्रपतींना पाठवू, प्रधानमंत्र्यांना पाठवू, विधी विभागाला पाठवू, आमच्या राज्याचे जे कोणी विधी विभाग आहे, मुख्यमंत्री असतील, जे जे संविधानाच्या संबंधित आहे त्या सर्व प्रशासकीय यंत्रणांपर्यंत आम्ही ते ठराव पाठवू आणि एका पुस्तिकेच्या स्वरूपामध्ये नंतर आम्ही त्याचा प्रचार प्रसार करणार आहे. तेव्हा संविधानिक अधिकारांचा, मूलभूत अधिकारांचा, नागरिकांच्या कर्तव्यांचा ह्या सर्व ह्या परिषदेमध्ये आपण उहापोह करू. आणि दुसरी गोष्ट काय की आयोजक म्हणून आम्ही आमची जबाबदारी पार पाडलेली आहे निमंत्रणाची. माणसं किती आहेत आपण डोकी मोजायची नाही, जे आहेत ते संविधान प्रेमी आहेत, संविधान अभ्यासक आहेत आणि संविधानाचे रक्षण करते देखील आहे. त्याच्यामुळे ह्या निवडक लोकांवरती का होईना आपल्या सर्वांवरती ही जबाबदारी येऊन पोचलेली आहे. आणि एक आयोजक म्हणून आमच्या जेवढ्या जबाबदाऱ्या आहेत तेवढ्या पार पाडण्याचा आम्ही प्रयत्न करू. काही उणीवा राहिल्या असतील त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. काही समीक्षकांनी, काही टीकाकारांनी देखील त्याच्यावरती जी मतं नोंदवली जाणार असतील त्याचे देखील आम्ही स्वागत करतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो, मान्यवरांना देखील विचारमंथनासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भारत.
दोन लाईटी सांगितले तो लावून.
बुद्धाचं तत्वज्ञान आणि ते पण संविधानामध्ये अत्यंत सुंदर अशी मांडणी आपण या ठिकाणी केलेली आहात. मानवतेच्या नापीक जमिनीत करुणेचे बीज रुजू दे, मानवतेच्या नापीक जमिनीत करुणेचे बीज रुजू दे. मी लागवड करतोय शब्दांची, माझ्या कवितेत बुद्ध असू देत, माझ्या कवितेत बुद्ध असू देत. धन्यवाद आदरणीय दादासाहेब यादव.